माझे नाव मेघराज तुकाराम भाकरे, इयत्ता पाचवी. धड्याचं नाव पंचवीस ढोल. सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पानाफुलांनी बहरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सान्निध्यात राहून, निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगत होते. अशा या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. सातपुड्याच्या डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. होलिकोत्सवाची सुरुवात माघ पौर्णिमेला दांडपूजनाने होते. आदिवासींच्या संस्कृतीत परंपरेने आलेल्या दांडपूजनाला विशेष महत्त्व आहे. होळी पौर्णिमेला दांडपूजन झाले की सातपुड्यातील वाड्यापाड्यांतून ढोलांचा आवाज घुमू लागतो. कोणाच्या घराच्या चांदकोपऱ्यात, खुंटीला, आढ्याला बांधून ठेवलेले ढोल बाहेर निघू लागतात. मुख्य होळीच्या पंधरा दिवस अगोदर लहान मुलांची होळी सुरू होते. लहान मुले छोटी होळी पेटवून तिच्या भोवती फेरे धरून नाचतात. मुले होळी नृत्याचा सराव सराव करतात आणि त्याच दिवसापासून ढोलांचा आवाज साऱ्या गावात आसमंतात घुमू लागतो. अख्ख्या सातपुड्यात ढोलांवर थाप पडू लागते. फाल्गुन पौर्णिमेच्या होळीची जय्यत तयारी चालू होते. पोटापाण्यासाठी गाव सोडून गेलेले मजूर या सणासाठी हळूहळू गावाकडे येतात. आमच्या गावातील आमश्या डोहल्या आपल्या चिल्यापिल्यांना घेऊन सणासाठी गावात यायचा. अख्ख्या सातपुड्यात अमाश्या डोहल्या प्रसिद्ध होतात.